हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी मागच्या वेळेस एक व्हिडिओ टाकला होता की माझं शोल्डर पेन आणि हात वगैरे दुखतो, सर्वायकल पेन आहे मला, सर्वायकल पेनचा त्रास आहे. तर तो प्रेग्नन्सीमध्ये पण कधी कधी थोडंफार म्हणजे दुखूनच येतो. तर त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे की एक मसाजर मागवला होता आणि माझ्या मिस्टरांना पण आय टीमध्ये काम करतात, तर त्यांचं पण दिवसभर काम करून शोल्डर पेन होतो, बॅक पेन होतो, नेक पेन होतो. तर त्याच्यासाठी मी ना एक मसाजर मागवला आहे. तर ॲगरोकडून मी मागवला आहे हा मसाजर, त्याची डिटेल मी तुम्हाला देणारच आहे. आणि या मसाजरचे खूप सारे फायदे आहे. याने आपलं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, आपल्याला पेनपासून रिलीफ भेटतं आणि खूप सारे फायदे आहे, बेनिफिट आहे. आणि एक म्हणजे की आपण जर ऑफिसमधून काम करून किंवा हाऊसवाईफ म्हणा, ज्या काम करून थकलेल्या असतात, तर आपले हातपाय किंवा मसाज करून देणार कोण नसतं, तर हे मशीन त्यासाठी खूप यूजफुल आहे. तर याचा मी रिव्ह्यू तुम्हाला देते. माझं सर्वायकल पेन जेव्हा खूप जास्त दुखायचं तेव्हा पण मी मसाजरचा यूज केला होता, त्याने पण मला खूप रिलीफ भेटलं होतं. तर माझ्याकडे आहे ॲगरोचा Atom Plus hand held body massager. हे जे मशीन आहे ते लाईट वेट आणि पोर्टेबल आहे. तर ह्या ज्या मशीनमध्ये हे जे बटन दिलेलं आहे ते स्विच ऑन ऑफचं आहे, तर आपण हे स्पीड कमी जास्त करू शकतो. आणि ह्यामध्ये आपल्याला फोर मसाज हेड्स भेटलेले आहे आणि त्याच्याबरोबर आपल्याला एक प्रोटेक्टिव्ह मेस कवर भेटलेला आहे. तर हे फोर म हेड मसाजचे आपण बेनिफिट बघणार आहोत, त्याचबरोबर प्रोटेक्टिव्ह मेस कवरचा पण बेनिफिट बघणार आहोत. तर याच्यामध्ये एक आपल्याला आहे ना मॅन्युअल पण भेटते आणि एक वर्षांची वॉरंटी कार्ड पण आहे, हे ना पॉवर कॉर्ड दिलेली आहे. तर चला आपण बघूया कसं यूज करायचं. तर सगळ्यात आधी आपण ना मसाज हेड इथे कनेक्ट करून घ्यायचं आहे. Then connect the massager with the main power supply, turn the knob to switch on. तर इथे मी ना मेस कवर कनेक्ट केलेला आहे. याचा बेनिफिट असा आहे की prevent tangling of skin hair and gives a smooth feel. आपल्याला जे केसांचं केस अडकण्याचा प्रॉब्लेम होऊ नये म्हणून हे मेस कवर दिलेलं आहे, त्याने आपल्याला खूप छान फील होतं. त्याच्यानंतर मी ना दुसरा वॅवी मॅसेज हेड लावला आहे, याने आपण ना पूर्ण बॉडीची मसाज करू शकतो, शोल्डर, बॅक आणि फीट. आणि बॉल मसाज हेडने आपण ना आपल्या ऑइल वगैरे लावून आपण मसाज करू शकतो. तायची मसाज हेडने आपण ना अप डाऊन निडिंग करू शकतो. Flat massage head can be use on whole body. तर प्रेग्नेंट महिलेने ना यूज करताना थोडं सावधगिरीने यूज करायचं आहे, म्हणजे कमरेला वगैरे यूज नाही केलं तर चांगलीच गोष्ट आहे. आणि याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे आणि यूज करून झाल्यावर व्यवस्थित ठेवून द्या.
हाय फ्रेंड्स, तर ना शिव स्कूलमध्ये गेला आहे, पण स्कूलमध्ये जाण्याच्या आधी ना तो असा खेळण्यांचा पसारा घालूनच जातो. म्हणजे तो स्कूलला जाण्याच्या आधी थोडा तरी खेळतोच त्याच्या खेळण्यांबरोबर. तर इकडे बाहेर ना खूप पाऊस चालू आहे आणि बऱ्याच दिवसांचा पाऊस चालू आहे. घरात एवढा पसारा पडला आहे ना प्रेग्नन्सीमुळे मला खूप कंटाळा पण येतो काम करण्याचा, पण काय करणार, मलाच काम करावं लागणार आहे, दुसरं कोण करणार आहे. तर इकडे ना मक्याचे कणीस आणले होते मिस्टरांनी. तर मस्त बाहेर पाऊस पण चालू आहे आणि म्हटलं चला मग, आणि मक्याची कणीस खाण्याची क्रेविंग्स पण झाली होती, तर मग मी ते ना गॅसवरच भाजते त्याला. आणि मस्त पाऊस पण चालू आहे आणि खाण्यासाठी खूप मज्जा पण येते असं पावसाळ्यात मक्याचे कणीस वगैरे. तर मी ना त्याला आहे ना लिंबूचा रस आणि ना मीठ मिरची लावून खाते, तर खूप टेस्टी लागतो. तर सुट्टीचा दिवस असला ना की शिवला असं वाटतं की पप्पाने आम्हाला बाहेरच न्यायला पाहिजे हॉटेलमध्ये खाण्यासाठी, आणि त्याला आहे ना हॉटेलच्या खाण्याची खूप तलप येते. तर हॉटेलमध्ये गेला ना तो त्याच्या आवडीचे सगळे मेनू मागवत असतो. तर इथे ना मिस्टर आता आहे ना ऑर्डर देते. तर या हॉटेलमध्ये ना आम्ही कायम येत असतो, पण ना ह्या या सेक्शनमध्ये आम्ही फर्स्ट टाईम बसलो आणि खूप ना इरिटेट झालं होतं, खूप क्राऊड होता त्या दिवशी, खूप गर्दी होती त्यामुळे. तर इथे सगळे डिश ना शिवच्या आवडीचेच मागवले होते आणि शिवला श्रावण संपला होता तर त्याच्यामुळं त्याला <laughs> चिकन खाण्याची खूप इच्छा झाली होती आणि मग त्याच्याच आवडीचे मागवले. तर इथे ना ड्राय चिकन लॉलीपॉप आणि चिकन टिक्का मागवला होता. चिकन चिल्ली नाही, चिकन टिक्का खाल्ला शिवने. शिवने एवढा फोर्स केला ना पप्पाला यावाच लागला आहे ना रे शिव. आता इकडं आहे ना चिकन हंडी येते. तर इकडे शिवना त्याच्या पप्पांना सांगतोय अजून माझं पोट रिकामच आहे, अजून डिशेस मागवायचे का? तर शिवना वेगवेगळ्या डिशेसचे नाव सांगत होतं चिकनचे, त्याच्यामुळं आम्हाला पण खूप हसू येत होतं शिवचा, कारण त्याला हॉटेलला यायचं म्हणलं ना तर खूप आनंद पण होतो. आणि हॉटेलला आला ना एवढं शांत जेवण करतो, त्याच्या त्याच्या हाताने जेवण करतो. इतर वेळेस घरी कधीच हाताने जेवायला खूप कानागड करतो, पण हॉटेलमध्ये गेला आणि स्वतःच्या हाताने जेवतो. आणि इकडे पप्पाला लाडीगुडी लावतोय. बोलता बोलता आहे ना इकडे चिकन थाळी पण आली होती आणि चिकन हंडी मागवली होती सॉरी, आणि बाजरीची भाकरी. तर इथे आहे ना आता आम्ही जेवण करून घेतोय. शिव कसा लागला?
ज्यूस सारखं, ज्यूस मध्ये ना लिंबू साखर लागते. त्यामध्ये ना बघ आ हा.
नाही टेस्टी आहे. त्या पार्सल आलेले आहे, पण अनबॉक्सिंग करायला आता टाइम नाही आहे. आणि ना
आणि तर- आले आवडेल कर.
आणि शिवचे क्ले आले तर शिवला गणपती बनवायचा आहे ना शिव. खरं तर ना उद्या बन उद्या द्यायचं आहे ना, आता वाजले नऊ रात्रीचे. एवढ्या रात्री कसं बनवायचं शिव? झेंडू बाम दे, पप्पाचं डोकं दुखतंय.
आणलं होतं मी
हम्म.
हा, आणला होता इथंच होता.
बघ.
तर ना शिवच्या शाळेमध्ये ना उद्या म्हणजे शिवच्या शाळेमध्ये उद्या गणपती बनवून आणण्यासाठी सांगितलं होतं. तर बरेच दोन दिवस आधी सांगितलं होतं, पण आम्ही काही सामान वगैरे आणलंच नव्हतं. पण शिवची खूप हे चालू इच्छा आहे का बनवूनच द्या बनवूनच द्या, नाही तर आम्ही बनवणार नव्हतं. आणि मिस्टर आत्ताच ऑफिसमधून आले, जेवण वगैरे झालंय, त्यांचं डोकं वगैरे दुखतंय आणि मला पण एवढं इच्छा नव्हती बनवून द्यायची, पण चला शिवचा प्रोजेक्ट आहे तर आता बनवायला घेतोय आम्ही.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
आणि घाई घाई थोडासा बघू इकडं तिकडं होईलच. शिवलाच बनवावं लागेल बरं का, पण शिव तूच बनवशील ना?
हाती
प्रोजेक्टच आहे, काम आम्हाला लावलंय. आणि हे दे न ते दे. शिव काय बनवतोय? मोदक बनवतोय शिव इथं छोटा छोटा आहे ना रे. आणि मिस्टरांनी थोडंच क्ले आणले, त्याच्यामुळे आम्ही छोटासा गणपती बाप्पा बनवणार आहे. नाही तर मिस्टरांचं डोकं दुखत होतं तरी आले गणपती बनवायला. ते शिव मोदक बनवतोय. तर इकडे आता आहे ना साडेनऊ दहा वाजलेच असेल, गणपती बनवायला घेतला होता. आणि इकडे मला आहे ना गणपती बाप्पासाठी कमळाचं आसन बनवायचं होतं, तर बघू म्हणलं जमतं की नाही. तसेच खूप छान छान क्रिएटिव्ह आयडियाज होत्या माझ्याकडे, पण एवढं टाईम नव्हतं, त्याच्यामुळं मग जे आहे त्याच्या कमी वस्तू पण कम खूप कमी वस्तू होत्या, त्याच्यामुळं ज्या वस्तू होत्या त्याच्यातच मग करायचं होतं डेकोरेशन आणि गणपतीचं मूर्ती वगैरे. तर ना मला एवढं टाईम बसणं पण पॉसिबल होत नाही, कारण की आता मला प्रेग्नन्सीचा सातवा महिना लागला आहे आणि जास्त टाईम बसला की मला मग पाठीला वगैरे बॅक पेन होतो, परत शोल्डर पेन होतो, त्याच्यामुळं मी जास्त बसत नाही. पण शिवांची इच्छा होती त्याच्यामुळं म्हणलं मग बनवूनच देऊ त्याच्यासाठी, नाहीतर मग काही इंटरेस्ट नव्हतं घेतलं, कारण की मिस्टरांना ऑफिसचे कामं असतात, त्याच्यामुळं ते पण काही या गोष्टींकडे लक्ष देत नाही. तर इथे ना गणपतीची मूर्ती बनवायला घेतली आता.
हॅलो फ्रेंड्स, आम्ही गणपती म्हणते. आमची शाळेत गणपती बाप्पा न्यायचं आहे, तर गणपती बाप्पा म्हणतोय. आमचे पप्पा झापले, त्यांचं डोकं दुखते. आमचं गणपती तयार झाले आता.
छोटासा छोटासा गणपती तयार केलाय.
छोटासा गणपती तयार केलाय. आता ना लक्ष करायचं
डेकोरेशन डेकोरेशन
डेकोरेशन करायचं, डेकोरेशन
काय म्हणायचं? डेकोरेशन करायचं अजून.
करायचं अजून.
तर इथे ना गणपती बाप्पाची अशी मूर्ती बनवली होती आणि मागच्या वेळेस पण अशी सेम झाली होती, पण ह्यावेळेस थोडी वेगळी बनवायची होती, पण नाही एवढा वेळ भेटला आणि क्ले पण नव्हता जास्त त्याच्यामुळे. तर इथे गणपती असा रेडी केला होता आणि शिवला आता स्कूलमध्ये घेऊन जायचं आहे. शिवच्या स्कूलमध्ये चाललेले आहे. शिवचा गणपती द्यायचा आहे, त्याच्यामुळं यांना नेता नाही येणार म्हणून. इकडे ना मिस्टरांनी उशांसाठी कवर मागवले, इतके छान आहे ना, सॉफ्ट सॉफ्ट, पण आता वापरल्यावर कळेल किती दिवस टिकते. घालून बघायचे त्या उशीत.
बघू ना घालून.
तर ना इकडं मस्त पिलोचे कवर मागवले होते आणि एकदम मस्त आहे, सॉफ्ट सॉफ्ट. आणि वापरून झाले का मग सांगा तुम्ही घ्या किंवा नका घेऊ, तुम्हाला आवडले असेल तर.
हे शंभर रुपयाचे आहे.
शंभर रुपयाचे, पण छान आहे क्वालिटी. आता एकदा दोनदा वापरले म्हणजे एकदा दोनदा वॉश केलं कळन ते त्याचं हे सॉफ्ट सॉफ्ट राहते का नाही.
केस
तरी पण एवढं नाही वाटत, जाईनच ते.
ते जाईनच ते शेवटी ते हेच आहे ना.
हम्म. तर आता जेवण वगैरे झाले, उद्या जायचं आहे आम्हाला हॉस्पिटलला.
धुतल्यावर.
आता त्याच्यामुळे टी टीचं इंजेक्शन राहिले घेण्याचं, सेकंड टी टीचं इंजेक्शन, तर ते जायचं आहे घेण्यासाठी उद्या. आणि अजून कुठं कुठं जायचं शिव उद्या हॉस्पिटलला?
देखो
बाहेर निघाला शिवला पहिलं वाटतं मला हॉटेलला घेऊन जावं पप्पाने, आणि शिव लगेच मागं लागतो पप्पा. म्हणला होता पप्पाला, पप्पा मी हॉटेलमध्ये जेवण केल्याशिवाय घरी जाणारच नाही. काय म्हणला होता?
बघा.
हम्म शिव झाडू मारतोय ग माझा शिव. आता आमचं जेवण झालंय आणि शिव ना झाडू मारतोय. शिव खूप हेल्प करतो मला, प्लेट वगैरे उचलून नेतो. जेवण झालेलं आहे. काय काय हेल्प करतो शिव तुम्हाला? हम्म?
भांडे कुंडे
भांडे कुंडे, अजून
खेळणे, झाडू
खेळण्या उचलून ठेवतो, झाडू मारतो,
आणि क्लाट
ताट नेऊन ठेवतो,
आणि आणि बेडशीट उडतो
बेडशीट उडवतो, बे बेडशीट आवरतो, उडवतो नाही.
उडतो.
इकडं पाहून बोल ना मग. हा बेडशीट काय करतो, आवरतो ना.
आग तू दो
शहाणा पिल्लू लय काम करतो बाबा.
झाडू तर झोपायला दिला.
डॉ.